नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण सांधेदुखीवर चर्चा करणार आहोत. तर सांधेदुखी म्हणजे आपल्या सांध्यांमधलं दुखणं. तर हे कशामुळे होऊ शकतं? अनेक त्याचे कारणं आहेत. सांधेदुखीमध्ये काय होतं की आपल्याला सांध्यांमध्ये खूप दुखणं असते. पेशंट सांगतात की आम्हाला खूप पेन आहे, दुखणं आहे, अखडण आहे. सकाळी उठल्यानंतर आमचे बोटं जवळ येत नाही किंवा सकाळी उठल्यावर आम्हाला एकदम सरळ होता येत नाही. उठता बसताना टोंगड्यामध्ये त्रास होतो, कोणाला खांद्यामध्ये त्रास होतो, कोणाला हात वरती नाही जात, कोणाचा हात मागे नाही जात, कोणाकोणाला छोट्या जॉईंट्समध्ये खूप पेन असते, हे जॉईंट्स आहे त्याच्यामध्ये, कोणाला मोठ्या जॉईंट्समध्ये जसं टोंगड्या आहे, खांदे आहेत. तर सांधेदुखीचे अनेक कारणं आहेत बघा. सगळ्यात मोस्ट जे कॉमन कॉज आहे ते आहे आर्थरायटिस. आर्थरायटिस म्हणजे तुमच्या सांध्यांमध्ये होणारे इन्फेक्शन, इन्फ्लामेशन. मग ते कुठल्याही कारणामुळे होऊ शकतं. तर इन्फ्लामेशनमध्ये काय होतं की तिथे सुजन असते, तुम्हाला खूप जास्त त्या सुजनमुळे मग वेदना असतात, पेन राहतो आणि आखडण असते. आपल्याला चालताना उठता बसताना त्रास होतो, खूप दुखणं असते. स्पेशली सकाळी उठल्याबरोबर खूप जास्त पेन आणि स्वेलिंग तिथे बघायला मिळते. कधी कधी सुजन नसलं तरी दुखणं खूप असते. अनेक पेशंट येतात, सांगतात की आम्हाला चालताना टोंगड्यामधून आवाज येतो किंवा आम्हाला आमच्या सांध्यांमधून असं केलं तरी कटकट आवाज येतात. म्हणजे या आपल्या एल्बोमधून सुद्धा हात दूर जवळ करताना कटकट आवाज येतात. तर कधी कधी हे सायनोव्हियल फ्लुइड जर कमी झालं सांध्यांमधलं, त्याच्यामुळे सुद्धा ते होऊ शकतं. घर्षणमुळे इन्फेक्शन होऊ शकते. जर तुम्हाला काही इंजुरी झाली असेल, ट्रॉमा झाला असेल, तुम्हाला लिगामेंट इंजुरी असेल, टेंडॉनमध्ये इंजुरी झाली असेल, तर त्याच्यामुळे सुद्धा मग ॲक्सिडेंटल केस असेल किंवा मग तुमचं कोणाचं रनिंगचं असेल, स्पोर्ट्सचं असेल किंवा कुठलंही मे बी कारण असेल, त्याच्यामुळे जर तुम्हाला इंजुरी झाली असेल लिगामेंटला, तर त्याच्याचमुळे सुद्धा तुम्हाला सांधेदुखीचा त्रास आर्थरायटिसचा होऊ शकतो. तर अशा सगळे कारण जे काही असतील त्याच्यासाठी होमिओपॅथी एकदम बेस्ट मेडिसिन आहे, विदाऊट एनी साईड इफेक्ट. म्हणजे तुमच्या शरीरावर कुठलंही साईड इफेक्ट न करता हा आजार तुमचा हा जडामुळासकट काढतो होमिओपॅथीचं ट्रीटमेंट. अनेक पेशंट आमच्याकडे येतात जे सांगतात की आम्ही खूप गोळ्या खातो, डॉक्टरकडे जातो, आम्ही इंजेक्शन घेतो, गोळ्या घेतो, तात्पुरता आम्हाला आराम होते, परत तसंच होतं. पण तुम्ही ते किती दिवस घेणार? कारण कंटिन्यू जर तुम्ही स्टिरॉइड बेस्ड मेडिसिन, कोणतं पेन किलर जर रेग्युलर नेहमी, असे अनेक पेशंट आहे जे घेतात. आता मधात माझ्याकडे एक पेशंट होतं ज्यांना रुमॅटॉइड आर्थरायटिस होतं, वाताचा खूप सिव्हिअर त्रास आणि एवढं सारं मेडिसिन्स त्यांना घेत होते की ज एका एका दिवशी म्हणजे तेरा तेरा चौदा चौदा प्रकारच्या त्यांना टॅबलेट होत्या. त्या औषधी घेऊन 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 त्यांना लिव्हरवर स्वेलिंग आली, त्यांचं ओ टी पी टी हे वाढलेलं होतं, त्यांचं हळूहळू किडनीवर सुद्धा स्टिरॉइडच्या औषधांचा साईड इफेक्ट होतो. म्हणजे थोडं जरी जेवण केलं तरी त्यांना उलट्या व्हायच्या, अन्न पचत नव्हतं. म्हणजे हा वाताचा त्रास वेगळा राहिला आणि त्यांना लिव्हरचे कॉम्प्लिकेशन्स सुरू झाले. तर असे काही साईड इफेक्ट या औषधांचे होतात जे जर तुम्ही ते कंटिन्यू घेत राहिले तर. तर अशा वेळेस तुम्ही जर होमिओपॅथीचं मेडिसिन योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने व्यवस्थित घेतलं, तुम्हाला कुठलंही त्याचा साईड इफेक्ट नाही आहे आणि तुमचा जो आजार आहे हा नक्कीच चांग लवकरात लवकर आराम होतो जर तुम्ही लवकर ट्रीटमेंट सुरू केलं. खूप सारे मेडिसिन घेऊन खूप जुनं आजार होऊन जातो तेव्हा पेशंट आमच्याकडे येतात.
मग अशा वेळेस आपण अपेक्षा करू की आम्हाला एका डोसमध्येच आराम झाला पाहिजे, तर असं होत नाही. तुम्हाला औषधी तुमच्या शरीरावर जे बॅड इफेक्ट झाले मेडिसिनचे ते काढायसाठी आठ पंधरा दिवस, महिनाभर वेळ लागतो, तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट मिळते. पण तुम्हाला जर आ त्रास आहे आणि लवकरात लवकर आपण जर ट्रीटमेंट सुरू केली तर नक्कीच आपल्याला लवकर रिझल्ट मिळतं. फक्त जुना जरी त्रास असेल तरी तुम्ही रेग्युलर जर औषध घेतलं तरी खूप लवकर होमिओपॅथीच्या मेडिसिनने फायदा होतो. आता एक पेशंट होतं आहे ज्यांना पंधरा दिवसामध्येच एवढे चांगले रिझल्ट मिळाले की जे स्व उठू बसू नव्हते शकत, इतकं त्यांचे टोंगडे सुजून होते माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा, का तो पाय त्यांचा जवळही नव्हता येत, लांबही नव्हतं त्यांना करतायत, म्हणजे पूर्ण आखडून आणि स्वेलिंग होती आणि खूप पेन होतं सिव्हिअर. त्यांना पंधरा दिवसातच एकदम पूर्ण आराम झाला. तर कधी कधी आपल्याला असे सुद्धा रिझल्ट मिळतात जर आपण प्रॉपर योग्य पद्धतीने सिलेक्शन ऑफ मेडिसिन जर योग्य डॉक्टरच्या हातून केलं आणि ट्रीटमेंट बरोबर घेतली तर. तर नक्कीच आर्थरायटिसचा त्रास असेल तर आपण होमिओपॅथीचं ट्रीटमेंट घ्यायचं, ज्याच्यामुळे हा आजार तुमचा समूळ नष्ट होऊ शकतो. अनेक मेडिसिन आहेत, रुटा आहे, रस्टॉक्स आहे, Causticum, Bella, Bryonia, Pulsatilla, sulphur, Nux vomica, Calcarea carb, Rhododendron, Ledum अशा अनेक मेडिसिन आहे. पण त्याचं योग्य प्रॉपर डोस आणि किती दिवस घ्यायचं, कसं डोस घ्यायचं हे तुम्हाला डॉक्टरच योग्य सल्ला देऊ शकतात. Thank you, धन्यवाद.